एक जानेवारी दोन हजार अठरा, पुणे जिल्ह्यातील bhima koregaon. आता या पहिल्या चोळीत तुम्हाला काहीतरी आठवलं असेलच. याच दिवशी शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या लाखो आंबेडकर अनुयायांवर काही समाज विघाटक घटकांना दगडफेक केली होती. पुढे दंगल, जाळपोळ, हिंसाचार अशा घटना समोर आल्या. शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनेक आंबेडकर अनुयायांना मारहाण करण्यात आली, त्यांच्या गाड्या फोडल्या गेल्या. काही तासांनी जेव्हा ही बाब महाराष्ट्रभर पोहोचली तेव्हा आंबेडकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली होती. तसंच प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांसमोर येऊन महाराष्ट्र बंद असल्याची हाकही दिलेली. पुढे या बंदाला हिंसक वळण लागलं आणि जवळपास तीन दिवस महाराष्ट्र जळत राहिला. याच दरम्यान भीमा कोरेगावात आंबेडकर अनुयायांसोबत जो हिंसाचार घडला होता त्यामध्ये दोन नावं समोर आली, sambhaji bhide आणि मिलिंद ekbote. आता मधल्या काळात बऱ्याच उलथापालथ या प्रकरणात झाल्या. या प्रकरणाला आता सहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही या सहा वर्षात काय घडलं याची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पण एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर लगेचच Subscribe करून घ्या. भीमा कोरेगावात एक जानेवारी दोन हजार अठरा मध्ये झालेल्या हिंसाचारानंतर अगदी काही तासातच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे sambhaji bhide आणि समस्त हिंदू आघाडीचे मिलिंद ekbote यांचं नाव समोर आलं. त्यानंतर बऱ्याच आंबेडकरी संघटनांनी भिडे आणि एकबोटेंविरोधात पुरावे देखील सादर केले. पुढे त्याच पार्श्वभूमीवर मिलिंद एकबोटेंना पुण्यातून अटकही झाली. मात्र त्याच वर्षी एप्रिल महिन्यात त्यांना जामिनीवर सोडण्यात आलं. तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संभाजी भिडेंना सभागृहातून क्लीन चिट दिली. नंतरच्या काळात हिंसाचार प्रकरणाला वेगळं वळण लागलं आणि माओवादी संघटनांचा ह्या प्रकरणात हात असल्याच्या बातम्या सुरू झाल्या. तसंच एकतीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी पुण्याच्या शनिवार वाड्यात घेण्यात आलेल्या एल्गार परिषदेतून या हिंसाचाराचा कट रचण्यात आल्याच्या बातम्या येण्यास सुरुवात झाली आणि दोन हजार अठराच्या जून महिन्यात एल्गार परिषदेशी संबंधित असलेल्या तसंच डाव्या विचारसरणीच्या काही लेखक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला, तर काहींना अटक देखील झाली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये सुरेंद्र गडलिंग, सुधीर ढवळे, रोना विल्सन, शोमा सेन, महेश राऊत, सुधा भरद्वाज, अरुण फरेरा आणि गौतम नवलाखा अशा अनेक प्रसिद्ध लोकांची नावं होती. डाव्या विचारसरणीच्या लोकांना अटक करण्यात आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांवर मोठी टीका होत होती. तसंच फडणवीस हे संभाजी भिडेंना वाचवताय असे आरोप देखील त्यांच्यावर झाले. याच दरम्यान दोन हजार एकोणीसच्या शेवटी महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं. त्यानंतर दोन हजार वीसच्या जानेवारी महिन्यात ही केस राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आली. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं वेगानं सूत्र हलवत आणखीन काही डाव्या विचारसरणीच्या लोकांना या प्रकरणात अटक केली. त्यामध्ये सर्वात चर्चेत नाव राहिलं ते आनंद तेलतुंबडेंचं. आनंद तेलतुंबडे हे प्राध्यापक आहेत. त्याशिवाय त्यांची एक ओळख म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या बहीण रमा आंबेडकरांचे ते पती आहेत. अर्थात ते बाबासाहेब आंबेडकरांचे नात जावाई लागतात. मात्र त्यांच्या अटकेवरही त्यावेळी अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते. केंद्र सरकार कारण नसताना तेलतुंबडेंना अटक करतायत असा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. त्या विरोधात राष्ट्रीय तपास यंत्रणेचा दावा होता की आनंद तेलतुंबडेंच्या पॅरिसमध्ये झालेल्या मुलाखतीचा खर्च हा माओवाद्यांनी केलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर पुढे दोन वर्षांनी म्हणजे दोन हजार बावीस मध्ये त्यांना जामीन देखील मिळाला. मात्र तेलतुंबडेंसोबतच अटक करण्यात आलेल्या त्र्याऐंशी वर्षाच्या फादर स्टॅन स्वामींचं अटकेदरम्यान तब्येत खराब झाल्यानं निधन झालं. आता यंदाच्या जून महिन्यात या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या पाच डाव्यांना जामीन मिळवण्यासाठी सुनावणी झाली होती. मात्र न्यायालयानं या प्रकरणात त्यांची जामीन नामंजूर केली. तसंच या तीन डिसेंबर रोजी सरकारी वकिलांनी या हिंसाचारामागे वेगळे घटक असतील असा युक्तिवाद केलाय. या व्यतिरिक्त आणखीन दुसऱ्या स्तरावर देखील या हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी न्यायिक आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि या आयोगाचं अध्यक्षपद हे न्यायमूर्ती जे एन पटेलांकडे होतं. तसंच शरद पवार देखील या समितीचे सदस्य होते. या सदस्यांची वारंवार साक्ष या प्रकरणात घेण्यात आली होती. त्यावेळी शरद पवारांनी या प्रकरणात हिंदुत्ववादी संघटनांचा हात असल्याचा आरोप केला होता. आता जर न्यायिक आयोग समितीचे सदस्य जर हिंदुत्ववादी संघटनांवर आरोप करत असतील तर मात्र डाव्यांना अटक करून bhima koregaon हिंसाचार प्रकरणाचा तपास का भटकवला असा प्रश्न विविध आंबेडकर अनुयायी आपल्याला करताना दिसतील. असो, तर यावर तुमचं मत काय तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.